प्रतापगड चतुरबेट विभागातील भात पिकांचे नुकसान पंचनामे करून भरपाई द्यावी, युवा नेते अनिल जाधव यांनी केली मागणी. प्रतापगड परिसरातील कुमठे, पार, पारसोंड, चतुरबेट ते हातलोट या परिसरातील शेतकऱ्यांनी लागवड केलेली भात पिके काढण्यात आली असून रोजच्या पावसामुळे भात खचर पाण्याने तुडुंब भरली आहेत. ही पिके कुजून व कोमेजून गेली असून काही ठिकाणी तर पाण्यात पिके तरंगत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. महसूल प्रशासनाने या ठिकाणच्या भात शेतीला प्रत्यक्ष भेट देऊन पंचनामे करण्याची व भरपाईची मागणी चतुर्बेटचे सरपंच युवा नेते अनिल जाधव यांनी केली आहे. वेण्णामाई न्यूजसाठी प्रतिनिधी मोहन जगताप, प्रतापगड, सातारा.
हे भाताची अशी अवस्था, सगळं भात जमिनीवरती राहिलेलं आहे, सगळं कापलेलं भात वाया गेलं, शेतकऱ्यांची खूप हानी झालेली आहे. कृपया शासनाने याची दखल घ्यावी, पंचनामे करावेत. काय करायचं शेतकऱ्यांनी, हे अवघड काम आहे. अजिबात भात राहिलेलं नाही, सगळं भात जमिनीवरती गेलं, त्यामुळे शेतकरी धायधाय रडत आहेत. नको ते झगडलेलं आहे, अतिवृष्टी झालेली आहे. कृपया याची नोंद घ्या.
काय ही नुकसानी झाली बाबा, काय झालं ते, काय एवढं करून मेहनत वाया गेली, फार नुकसानी झाली. कडप उचलूनच घ्या पाहिजे ती. वाटोळं झालं सगळं, काय करायचं? रडतंय माणूस.
शासनाकडून पंचनामे होण्यासाठी
हा? पंचनामा तरी करून घ्या तेवढं. काय आम्ही मेलो गरीब, काय एवढं खताचं बियाण्याचं एवढं वर्षभर कष्ट करून काही फायदा नाही. फार मेलो फार.
ओके.